ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नीतिशतकम बघत आहोत. आज आपला तेरावा श्लोक आहे. आपण निवडक श्लोक घेतलेले आहेत. तेव्हा इथे भर्तृहरी काय म्हणतो, येषां न विद्या न तपो न दानम ज्ञानम न शीलम न गुण न धर्मः ते मर्त्य लोके भुविभार भूताः मनुष्यरूपेण मृगाः चरन्ति. हा श्लोक फार प्रसिद्ध आहे. म्हणजे मनुष्य आणि पशु यामध्ये काय फरक आहे? आपल्याला मनुष्यदेह लाभलेला आहे, या देहामध्ये आपण काय काय करू शकतो आणि ह्या गोष्टी जर आपण प्राप्त करून घेतल्या नाही तर आपण जमिनीवरती भार आहोत असं ते म्हणतात. भूभार म्हणजे जन्म घेऊन नुसता आपण आपला भार वाढवला पण आपलं जीवन सार्थक केलं नाही. म्हणून अशांना ते म्हणतात की मनुष्यरूपेण मृगाचरंती. तर रूप आहे मनुष्याचं पण वागणूक आहे पशुसारखी. कारण ज्या गोष्टी पशूंना करणं शक्य नाही त्या मनुष्याला करणं शक्य आहे आणि शक्य असूनसुद्धा तो ह्या गोष्टी प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्नच करत नाही. उलट तो तसाच राहतो आणि त्यापेक्षाही आपली अधोगती करून घेतो. आता असे लोक या पृथ्वीवर जन्म घेतात तर या पृथ्वीला त्यांचा भार होतो, कारण त्यांच्यामुळे ह्या पृथ्वीचं काहीच कल्याण होत नाही, लोकांचं काहीच कल्याण होत नाही आणि त्यांचं स्वतःचं पण कल्याण होत नाही. आता कोणते लोक हेच आपल्याला भर्तृहरी सांगतात. येषां न विद्या न तपो न दानम. आता एखादा व्यक्ती आहे, आता त्याच्याकडे विद्या नाही. आता विद्या म्हणजे आपण समजून घेतलं पाहिजे, चांगल्या प्रकारे समजून घेतलं पाहिजे. विद्या म्हणजे नुसतं पांडित्य नव्हे. पंडित तर खूप आहे, त्यांना पांडित्य आहे, पण विद्या आणि अविद्या, भगवान श्री रामकृष्णाने हे दोन शब्द वापरलेले आहे की अविद्या आहे आणि विद्या आहे या जगामध्ये, म्हणजे चांगलं आहे आणि वाईट आहे. तर विद्या म्हणजे त्यापैकी चांगलं निवडणं, म्हणजे आपल्याकडे विवेक बुद्धी पाहिजे. विद्या म्हणजेच विवेक.
मनुष्य विवेक करू शकतो, पशु विवेक करू शकत नाही. ही विवेक करण्याची क्षमता फक्त मनुष्यामध्ये आहे, कारण आपल्याला भगवंताने बुद्धी दिलेली आहे. तेव्हा ह्या जगामध्ये चांगलं आणि वाईट राहणारच आहे, पण त्यापैकी जे चांगलं आहे ते स्वीकारायचं, ती खरी विद्या आहे. बाकी तर अविद्याच आहे. आपल्याला माहीत आहे की बाकी कितीतरी वाईट गोष्टी आहेत, त्या वाईट गोष्टी आणि चांगल्या गोष्टी मिक्स झालेल्या आहे, त्या संमिश्रित झालेल्या आहे. आपल्याला त्यापैकी फक्त जेवढं काही चांगलं आहे तेवढं घ्यायचं आहे, त्याला इथे विद्या म्हटलेलं आहे. नाहीतर तुमच्याकडे पांडित्याचं ज्ञान खूप असेल, तुम्ही तर्क खूप करत असाल, पण जर तुम्ही वाईट कृत्यही करत असाल तर त्या तुमच्या विद्येचा काहीच उपयोग नाही. म्हणजे विद्या म्हणजे आपल्यामध्ये विवेक पाहिजे, विवेक बुद्धी पाहिजे, चांगलं आणि वाईट आपल्याला पारखता आलं पाहिजे, त्यामधलं चांगलं आपण घेतलं पाहिजे आणि आपलं जीवन उन्नत केलं पाहिजे, त्याला इथे विद्या म्हटलेलं आहे. येषां न विद्या, ज्या लोकांकडे हा विवेकच नाही, न तपो न दानम, आणि ज्यांच्याकडे काही तपही नाही. आता इथे तप म्हणजे बऱ्याच प्रकारचं तप आहे, आपल्याला काही खूप मोठी तपश्चर्या करायची नाही. पण इथे शंकराचार्य म्हणतात तप म्हणजे काय, जे मनावर आणि इंद्रियावर कंट्रोल करणं म्हणजे हेच तप आहे. इंद्रियाश्च मनश्चैव ऐकाग्र्यम तप उच्यते. तर मन आणि इंद्रिय आपल्याला भगवंताने दिलेले आहे. आता त्यावर नियंत्रण ठेवणं, त्यांना एकाग्र करणं हे फक्त मनुष्यालाच जमू शकते. पशुपक्षी ते करू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये इन्स्टिंक्ट असतात, ते प्रकृतीप्रमाणे वागत असतात. पण मनुष्य कंट्रोल करू शकतो, मन आणि इंद्रियाचा निग्रह करू शकतो, मन एकाग्र करू शकतो. पशुमध्ये एकाग्रता बिलकुल नसते. आता बघा ना, माकडं किती चंचल असतात, कुत्रे किती चंचल असतात. म्हणजे हे प्राणी स्वभावाने चंचल असतात, पण मनुष्याला ती क्षमता आहे, तो आपलं मन एकाग्र करू शकतो, विद्या प्राप्त करून घेऊ शकतो, ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं हे तपस आहे की मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणं, त्यांना एकाग्र करणं हे सगळ्यात मोठं तपस आहे. आणि ते तपस आपण आचरणामध्ये आणलं पाहिजे. पण जी व्यक्ती आपल्या इंद्रियाला आणि मनाला मोकाट सोडून देते, म्हणजे पशुसारखा व्यवहार करते, तर ती व्यक्ती आणि पशुमध्ये काहीही फरक नाही. म्हणून बघा, आपल्यामध्ये तप पण पाहिजे, पण ज्या व्यक्तीमध्ये तपही नाही, ज्या व्यक्तीमध्ये विद्याही नाही आणि न दानम, तो कधी दान करत नाही, एका पैशाचं सुद्धा दान देत नाही. म्हणजे आहे भरपूर, आहे भरपूर, पण त्याची वृत्तीच नाही आहे. एवढा कंजूस आहे तो, एवढा आसक्त आहे पैशावर की त्याला पैसा बघूनच आनंद होतो, तो त्या पैशाचा काही वापरच करत नाही. आता जर आपल्याकडे पैसा असेल तर आपण दानधर्म केलाच पाहिजे. सगळ्याच्या सगळा पैसा काही आपल्यासाठी नाही, हे जग भगवंताचं आहे आणि भगवंतांना तुम्हाला पैसे दिलेले आहे ते गरिबांना देण्यासाठी आहे. जेव्हा स्वामीजी अमेरिकेमध्ये होते आणि एकदा शिकागोला रॉकफेलर स्वामीजींना भेटायला आले. मोठे उद्योगपती, खूप श्रीमंत, पण बिलकुल दान करत नव्हते. तेव्हा स्वामीजींनी त्यांना सांगितलं, म्हणे रॉकफेलर, तुमच्याकडे एवढं धन आहे, ते भगवंताने तुमच्याकडे ठेवलेलं आहे, ते तुमचं नाही, ते सगळं भगवंताचं आहे. ते भगवंताच्या मुलांमध्ये वाटप करा तर तुम्हाला शांती मिळेल. तुम्ही नुसता संग्रह करून राहिले. आता रॉकफेलरला असं कधी कोणीही सांगितलं नाही, त्यामुळे त्यांना थोडा राग आला. पण नंतर त्यांनी एक मोठी लिस्ट केली आणि अशा कितीतरी धार्मिक संस्थांना त्यांनी मोठमोठे डोनेशन दिले आणि स्वामीजींना दाखवलं, आणि बघा स्वामीजी, एवढ्या संस्थांना मी डोनेशन देणार आहे, आता तुम्ही मला धन्यवाद दिला पाहिजे. तेव्हा स्वामीजी म्हणाले की रॉकफेलर, मी नाही, तुम्ही मला धन्यवाद दिला पाहिजे, कारण हे दान करण्याची संधी मी तुम्हाला उपलब्ध करून दिली, मी तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही केलं, तर तुम्ही माझे आभार मानायला पाहिजे. म्हणजे बघा, रॉकफेलरसारखा व्यक्ती पूर्णपणे बदलून गेला. त्यानं रॉकफेलर फाउंडेशन सुरू केलं. म्हणजे जर आपल्याकडे पैसा आहे तर त्याचा नुसता संचय करायचा नाही, तर या जगामध्ये कितीतरी लोक आहेत की ज्यांना अन्न वस्त्र निवारा पण मिळत नाही, दोन वेळ जेवायला पण मिळत नाही. आदिवासी भागामध्ये किती गरिबी आहे. जर आपल्याकडे पैसे असेल तर अशा लोकांसाठी आपण खर्च केला पाहिजे. पण ही व्यक्ती जो दानही करत नाही, जो तपही करत नाही, ज्याच्याकडे विद्याही नाही. आता बघा, ह्या तीनही गोष्टी आपण करू शकतो. म्हणजे आपल्याजवळ जे आहे त्यामध्येच करू शकतो. समजा आपला पगार पन्नास हजार असेल, काही महिन्याचे आपण पाच हजार रुपये दान करू शकत नाही, करायलाच पाहिजे. कमीत कमी पगाराच्या दहा टक्के तरी दान करायला पाहिजे.
पण लोक ह्या गोष्टी विसरलेले आहे. त्यांना दान करायचं म्हणजे माहीतच नाही. कशाला दान करायचं, आपण कमावलेले आहे. अरे बाबा, तुम्ही कमावलेले आहे, दान केल्यामुळे तुम्हालाच पुण्य मिळणार आहे, त्यामुळे तुमचंच कल्याण होणार आहे. हे ते लोक कधी लक्षात ठेवत नाही, कारण त्यांना ह्या जगाच्या पलीकडे काही दिसतच नाही. ह्या भौतिक जगाच्या पलीकडे सुद्धा काहीतरी आहे आणि तेच आपल्यासोबत जाणार आहे. आपण जे चांगलं आचरण करू तेच घेऊन जाणार आहोत. एक दिवस हे जग सोडावं लागणार आहे. लोकांना हेच माहिती नाही, त्यामुळे त्यांना हेच खरं वाटतं आणि इथल्या गोष्टींना चिकटून राहण्याचा ते आयुष्यभर प्रयत्न करतात. आता अशा लोकांना काय म्हणावं? त्यानंतर ज्ञानम न शीलम न गुण न धर्म. ज्ञानम न शीलम, तर अशा लोकांकडे ज्ञानही नाही. म्हणजे थोडंफार तरी ज्ञान पाहिजे ना. आता थोडं तरी शास्त्राचं ज्ञान पाहिजे, थोडं तरी चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. जर आपल्याकडे ज्ञान नसेल, आपण साधुसंग केला पाहिजे, आपण काही चांगली पुस्तकं वाचली पाहिजे, धार्मिक पुस्तकं वाचली पाहिजे, गीता वाचली पाहिजे. आता गीतेमध्ये भगवंताने म्हटलेलं आहे की तुम्ही या जगामध्ये राहता तर या जगामध्ये राहताना तुम्ही धर्माचा आधार घेऊन कर्म केले पाहिजे. तस्मात गीतेमध्ये म्हटलेलं आहे, तस्मात शास्त्र प्रमाणम ते कार्याकार्यो व्यवस्थितो. म्हणजे शास्त्र प्रमाण आहे, कोणतं चांगलं आहे आणि कोणतं वाईट आहे याचं प्रमाण काय आहे? शास्त्र आहे. तस्मात शास्त्र प्रमाणम ते. आता काहीच जर शास्त्र माहिती नसेल तर ही व्यक्ती कशी काय चांगली कर्म करणार आहे? म्हणून ज्ञान पाहिजे, म्हणजे थोडं तरी ज्ञान पाहिजे. ह्या जगामध्ये आपल्याला राहायचे आहे, आपल्याला एकदम मूर्खासारखं राहायचं नाही, आपल्याला पशुसारखं जीवन जगायचे नाही, नुसतं इंद्रियामध्ये जीवन जगायचे नाही, तर थोडं ज्ञानही पाहिजे की मनुष्य जीवनाचा उद्देश काय, आपण आलो कशासाठी, आपण काय केलं पाहिजे, आपल्या जीवनाचा उद्देश काय, ह्या गोष्टी तरी माहिती पाहिजे. आता भगवान श्री रामकृष्णांनी शास्त्र वाचली नाही, पण त्यांना माहिती होतं की मनुष्य जीवनाचा उद्देश ईश्वर लाभच आहे. तेव्हा ते परत परत म्हणतात. आणि जरी त्यांना शास्त्राचं ज्ञान नव्हतं तरी त्यांना ज्ञान होतं, त्यांना या जगाविषयी ज्ञान होतं आणि याच्या पलीकडे जे आहे त्याचंही ज्ञान होतं. म्हणून त्यांचे शब्द काय आहे? वेदवाक्य आहे. त्यांनी जे वचनामृत आपल्याला दिलेलं आहे भगवंतांनी, ते तरी आपण वाचलं पाहिजे. अगदी सोपं आहे, काही कठीण नाही, मराठी भाषेमध्ये आहे आणि ते सगळं शास्त्राचं ज्ञान सोपं करून सांगणे सांगितलेलं आहे, उदाहरणं दिलेली आहे, उपमा दिलेली आहे, गोष्टी सांगितलेल्या आहे. आता हे सगळं आहे, पण जाणून घेण्याची इच्छा कुठे आहे? असं नाही की जगामध्ये ज्ञान नाही, पण या ज्ञानाची आवड किती लोकांना असते त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माणच होत नाही. आणि त्यांना ही पुस्तकं दिली तरी ती पडून राहतात, ते पान उघडून वाचण्याची पण त्यांची इच्छा नसते. आता बघा, जर असा मनुष्य असेल की त्याच्या लायब्ररीमध्ये भरपूर पुस्तक आहे पण एकही पुस्तक तो उघडत नाही आणि वाचत नाही, त्याला वेळ वेळच नाही आहे. बाकीच्या गोष्टीसाठी भरपूर वेळ आहे, खाण्यापिण्यामध्ये पार्ट्या करण्यामध्ये भरपूर वेळ आहे, पण चांगली पुस्तकं वाचायला एक तास काढला पाहिजे. विवेकानंद साहित्य वाचलं पाहिजे, दासबोध वाचलं पाहिजे, गीता वाचली पाहिजे, पण त्याला काही वेळच मिळत नाही. नाही म्हणतो मला वेळच मिळत नाही. म्हणजे आता हा जन्माला येऊन उपयोग काय? याला काहीच ज्ञान नाही, ह्या जगाचे नाही आणि परलोकाचं पण नाही, म्हणजे उपयोग काय जन्माचा? तर याच्याकडे ज्ञानही नाही. न शीलम, आणि शील म्हणजे चरित्र. आपण या जगामध्ये आलेलो आहे. आता ईश्वरलाभ करून घेणं फार कठीण आहे, पण कमीत कमी आपण आपलं चारित्र्य तर घडवू शकतो. आपण एक चांगला मनुष्य किंवा स्त्री तर होऊ शकतो. चारित्र्यवान मनुष्याची गरज आहे. स्वामीजी म्हणायचे की आपल्याला कसं शिक्षण पाहिजे? We want that education by which character is formed. म्हणजे ज्या शिक्षणाद्वारे आपलं चारित्र्य घडेल असं शिक्षण आज आपल्याला हवं आहे. शाळा कॉलेजामधून असं शिक्षण हवं आहे की मनुष्याचं चरित्र घडलं पाहिजे, म्हणजे त्याच्या मनावर लहानपणापासूनच चांगले संस्कार घडले पाहिजे. आजकाल हे संस्कार आपण विसरूनच गेलो की लहान मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे. ते तेच वय आहे, म्हणजे कुणाला त्रास देऊ नये, आपण लोकांची सेवा केली पाहिजे, भगवंताची भक्ती केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण सा सांगतच नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये संस्कारच नसतात. मग ते काय करणार? लोकांची पिळवणूक करणार, भ्रष्टाचार करणार, अन्याय करणार, हिंसा करणार, ह्या गोष्टी ते करणार, कारण ते संस्कार त्यांच्यामध्ये आहेच, उपजतच आहे, जन्मापासूनच आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे सगळे शत्रू आपल्यामध्ये जन्मापासूनच आहे आणि आपण तसंच वागतो, त्यांच्या प्रभावाखाली आपण सगळे कर्म करत असतो. पण लक्षात ठेवलं पाहिजे की ते आपला विनाश करणारे आहे. म्हणून आपल्याला चांगलं शील पाहिजे, चांगलं चारित्र्य पाहिजे, आपल्याला चांगलं मनुष्य व्हायचं आहे. Character building education, man making education हे स्वामीजींना पाहिजे होतं. तर त्याला शीलही नाही आहे, त्याच्याकडे चरित्र नाही आहे. न गुण न धर्म. आता गुण त्या गीतेमध्ये सांगितलेलं आहे की आसुरी संपद आणि दैवी संपद. आता दैवी गुण आपल्यामध्ये पाहिजे. तिथे भरपूर काही सांगितलेलं आहे, सव्वीस क्वालिटी सांगितली आहे, कोणकोणते गुण आपल्यामध्ये पाहिजे हे सगळं सांगितलेलं आहे. तर आता ह्या माणसामध्ये काहीच गुण नाही, अवगुणच आहे, सगळे दुर्गुणच आहे, चांगले सद्गुण नाहीच आहे. आता इथे म्हटलं आहे की आपण चांगले गुण डेव्हलप केले पाहिजे.
सकाळी उठलो पाहिजे, थोडंफार ध्यान जप केला पाहिजे, साधन भजन केलं पाहिजे, आईवडिलांची सेवा केली पाहिजे, म्हणजे गरिबांवर प्रेम केलं पाहिजे, देशावर प्रेम केलं पाहिजे, आपल्या हृदयामध्ये दया पाहिजे, प्रेम पाहिजे, करुणा पाहिजे, हे सगळं पाहिजे. पण हे सगळे गुण त्या व्यक्तीनं डेव्हलपच केले नाही, त्याने हृदयाचा विकास कधी केलाच नाही. खूप बुद्धिमान आहे पण कसा आहे, चतुर आहे, त्या बुद्धीला काही अर्थ नाही. तुमच्याकडे हृदय पाहिजे, नुसती चातुर्य काही कामाची नाही. तर इथे या व्यक्तीकडे गुण पण काही नाही आहे, नुसते दुर्गुण आहे. न धर्म. आता प्रत्येक आश्रमाचा धर्म आहे, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, प्रत्येक आश्रमाचा काहीतरी धर्म आहे. आता हे लोक आश्रमाची पर्वा करत नाही. लग्न केलं आहे, बायका मुलांची काळजी घेतली पाहिजे, पण बायकोची आणि मुलांची काळजी घेत नाही, दारू पिऊन पडून राहतो, काम करत नाही, आळसामध्ये पडलेला आहे. आता याला गृहस्थ धर्मही करता येत नाही, मग गृहस्थ झाला कशाला, लग्न केलं कशाला? तर इथे धर्माचं आचरण पाहिजे. आपण ज्या धर्मामध्ये आहोत, संन्यास असो, गृहस्थ असो, वानप्रस्थ असो, त्या धर्माचे जे नियम आहे ते आपण पाळले पाहिजे. गृहस्थांनी मेहनत करून पैसा कमावला पाहिजे, आपल्या कुटुंबाचं भरणपोषण केलं पाहिजे, इतरांना मदत केली पाहिजे, नातेवाईकांना मदत केली पाहिजे. तो स्वार्थी होऊन चालणार नाही. तरी ते हा धर्माचं पण आचरण करत नाही. हा फक्त स्वतःचा विचार करतो, घरच्या लोकांचा पण विचार करत नाही, त्यांचं काय होईल याची पण याला पर्वा नाही. म्हणजे असा जो मनुष्य आहे की ज्याच्यामध्ये दानही नाही, तपही नाही, विद्याही नाही, ज्ञानम नाही, शील नाही, धर्म नाही, म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी जर मनुष्यामध्ये नसेल आणि तो ह्या गोष्टी प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्नही करत नसेल तर त्यांना आपण मनुष्य म्हणू का? ते म्हणू मनुष्य म्हणण्याच्या लायकीचे आहे का? तो कसला मनुष्य? इथे भर्तृनं सरळ सरळ म्हणून टाकलं की तो पशुच आहे, त्याला आपण मनुष्य म्हणू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये मनुष्याचे काहीच गुण नाही आहे, त्याच्यामध्ये मनुष्यत्वच नाही आहे. आता तो एक तर राक्षस आहे किंवा पशु आहे आणि तो काय जमिनीवरती भूभार आहे. ते मर्त्य लोके भुविभार भूता, ते या मर्त्यलोकामध्ये, या पृथ्वीवर ते काय आहे, ते मर्त्यलोके भुवी भारभूतः. तर असे माणसं ह्या जमिनीवर भार आहे नुसता, ते जनावरासारखे जीवन जगतात, त्यांच्यामध्ये आणि पशुमध्ये काहीही फरक नाही. नुसतं वजन वाढलेलं आहे, या पृथ्वीवरती भार झालेले आहे, या पृथ्वीला त्यांचं ओझं व्हावं लागतं, त्या पृथ्वीला त्यांचा काहीच उपयोग नाही. आपण भारत मातेची संतान, तर भारत मातेसाठी काहीतरी तर केलं पाहिजे. पण आपण जर या भारत मातेसाठी काहीच केलं नाही, उलट विनाशच केला, तर शेवटी आपण या जमिनीवरती भारच झालो ना. जे मुलं घरी काहीच काम करत नाही, नुसते घरी बसून राहतात, ते आईवडिलांना भार होतात. आईवडील त्यांना किती दिवस पोसणार? तर हे लोकांना कळत नाही की आपण ह्या जमिनीवर नुसता भार आहोत. आपण काय केलं? स्वतःचंही कल्याण केलं नाही आणि जगाचंही केलं नाही. मग नुसतं पशुसारखं जीवन जगलो, काहीच चांगले गुण आपण डेव्हलप केले नाही. ही एक सुवर्णसंधी आपल्याला मिळाली, आपल्याला मनुष्य जन्म मिळाला, पण हा मनुष्य जन्म आपण नुसता वाया घालवला, पशुसारखं जीवन जगलो, काहीच प्राप्त करून घेतलं नाही. मग शेवटी पश्चाताप करून उपयोग काय? शेवटी पश्चाताप होतो का अरे आपण केलं काय, आता खाली हात आपल्याला जावं लागेल. पण तेव्हा काहीही उपयोग नाही. तुम्ही कितीही पश्चाताप करा पण मग काहीच करू शकत नाही. म्हणजे एक जन्म गेला वाया. एवढा चांगला जन्म मनुष्याचा मिळाला किंवा स्त्रीचा मिळाला, तो आपण व्यर्थ गमावला. आता भविष्यामध्ये काय होईल ते आपण सांगू शकत नाही. आपल्या कर्माप्रमाणे जे काही होईल ते होईल. म्हणून चांगले कर्म करून हे जग सोडलं पाहिजे. भर्तृहरीने स्पष्ट म्हटलं आहे, ते मर्त्यलोके भुविभारभूताः मनुष्यरूपेण मृगाचरंती. मृगा म्हणजे पशु, तर रूप आहे मनुष्याचं, दोन पायाचा माणूस आहे, पण तो काय आहे, दोन पायाचा पशु आहे. मनुष्यरूपेण मृगाचरंती, ह्या पृथ्वीवरती असे पशु चरत असतात, म्हणजे वावरत असतात. कसे पशु? की मनुष्य असूनही ज्यांच्यामध्ये काहीच मनुष्याचे गुण नाही, ते सगळे दोन <clears throat> ते सगळे दोन पायाचे पशुच आहेत. हेच भर्तृहरीने आपल्याला या श्लोकाद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.